Navi मुंबईतील एपीएमसी फळ बाजारात कोकणातील हापूस आंब्याची आवक मोठ्या प्रमाणावर वाढली असून दरात मोठ्या प्रमाणावर घसरण झाल्याचं चित्र आहे. वाढलेल्या तापमानामुळे ग्राहकांनी आंबा खरेदीकडे पाठ फिरवली असून बाजारात ग्राहकच नसल्यानं दरात मोठी घसरण झाली असून तीन हजार रुपयांची पेटी एक हजार रुपयांवर आल्यामुळं व्यापारी संकटात सापडलाय. पुढील काळामध्ये तापमान कमी झाल्यास काही परिणाम होईल, मात्र दिवसाला जवळपास सव्वा लाख पेट्यांची आवक होऊनही आंबे विक्री होत नसल्यानं मोठं नुकसान सोसावं लागत असल्याचं व्यापारी सांगत आहेत.
काय रिस्पॉन्स आहे मार्केट?
ऍक्च्युली या चार दिवसाचं जे टेम्परेचर वाढलं ना, त्याच्यामुळे कोणी आंबे खायलाच मागत नाही. इतकं गिरायकाचं आंबे घ्यायचं प्रमाण कमी झालं. गरमीमुळे असं वाटतं त्यांना की काहीतरी त्रास होईल म्हणून कोणी घेत नाहीत. हे आमच्या याचं गिराईक आहे कांदावाडीचं, हे खूप माल घेत असतं, तीन चार दिवस माल घ्यायचंच बंद झाले.
सध्याची आवक किती आहे मग सध्या?
आता आज थोडीशी कमी आले, मध्ये लाख सव्वा लाख रुपये पेटीपर्यंत आवक गेली.
रेट काय सध्याचे?
रेट भरपूर डाऊन आहे. रेटची परिस्थिती पेटीची हजार रुपयापासून अडीच हजार रुपयापर्यंत आहे.
कोणते कोणत्या क्वालिटीचे आंबे?
हापूस सगळं टोटल हापूस, हा सगळं रत्नागिरी, देवगड, कोकण, कोकणचा आंबा.
सर्व रत्नागिरी. काय वाटतं मग, गरमी ही अशीच राहिली तर ही परिस्थिती अजून डाऊन?
मग अजून अजून डाऊन होईल, अजून डाऊन.
ग्राहक ग्राहकांचा संभ्रम आहे की गरमीमुळे जे आंबे आता
बाहेर त्यांच्याकडे विक्री होत नाही. खाणारे लोकल जे खाणारे आहेत ते आंबे घेत नाही गरमीमुळे, कोणी घराच्या बाहेर पडत नाहीत. गरमी पण आहे आणि आंबा पण गरम असतो, त्याच्यामुळे घेण्याचं प्रमाण कमी आहे.
गरमीमुळे शरीरावरती काय आंब्याचा प्रॉब्लेम?
असं बोलतात जास्त गरम खाल्लं तर फोडी वगैरे येतील.